कृष्णेच्या पाणी पातळीत सात फुटानं वाढ, पंचगंगेने इशारा पातळी ओलांडली. जिल्ह्यासह धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस, विविध धरणातून करण्यात येत असलेला विसर्ग यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णेच्या पाणी पातळीत रात्रीतून सात फुटानं वाढ झाली. गेले चार दिवस सर्वत्र पावसाची संततधार सुरू आहे. यातच कोयना, वारणा, राधानगरी आदी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेच्या पातळीत झपाट्याने वाढ होते. आज सकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ पाण्याने इशारा पातळी ओलांडली आहे. येथील इशारा पातळी एकोणचाळीस फूट आहे, तर धोका पातळी त्रेचाळीस फूट आहे. आज सकाळी सात वाजता येथील पातळी एकोणचाळीस फूट पाच इंचांवर गेली आहे. नृसिंहवाडी दत्त मंदिराला कृष्णेच्या पाण्याचा पूर्ण विळखा पडला असून आज बहुतांश पूर्ण मंदिर पाण्याखाली गेले. सध्या कोयनेतून पंच्याण्णव हजार तीनशे क्युसेक, वारणेतून एकोणचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट क्युसेक, दुधगंगेतून पंचवीस हजार शंभर क्युसेक, राधानगरीतून चार हजार तीनशे छप्पन क्युसेक विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. तर अलमट्टीतून दोन लाखाने विसर्ग पुढे कर्नाटकात सोडला जातोय. आज सकाळी आठ वाजेपर्यंत राजापूर बंधाऱ्याजवळ पाणी पातळी चाळीस फूट तीन इंच झाली आहे, तर नृसिंहवाडीजवळ पन्नास फूट सहा इंच झाली आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा, दूधगंगा या नद्या पात्राबाहेर पडल्यात. यामुळे नदीकाठावरील शेकडो एकर गवत कुरणे पाण्याखाली गेले. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.